महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम अंतर्गत कार्यरत कर्मचारी एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बेमुदत आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. शासनानं चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी कर्मचाऱ्यांचे नियमित सेवेत समायोजन करण्याचा निर्णय जाहीर केला होता. मात्र दीड वर्ष उलटूनही अंमलबजावणी झाली नसल्याने नाराज कर्मचाऱ्यांनी संघर्षाचा मार्ग स्वीकारलाय. संघटनेच्या म्हणण्यानुसार नियमितीकरणाबरोबरच मानधनवाढ, लॉयल्टी बोनस, ई पी एफ विमा सुविधा तसंच बदली धोरण यासारख्या महत्त्वाच्या मागण्या प्रलंबित आहेत. या संदर्भात आरोग्य मंत्री यांनी आठ आणि दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिष्टमंडळाला सकारात्मक आश्वासन दिलं होतं. तथापि प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने अखेर कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा निर्णय घेतलाय. या आंदोलनादरम्यान महानगरपालिका हद्दीतील सर्व आरोग्य सेवा मोठ्या प्रमाणात प्रभावित होणार आहेत. जे S S K, D I C, R B S K, S N C U, N B S U, blood bank, dialysis सेवा, लसीकरण सत्रे तसंच विविध ऑनलाईन आणि ऑफलाईन अहवाल तयार करण्याची कामं पूर्णपणे बंद राहणार असल्याची नोटीस कर्मचाऱ्यांनी प्रशासनाला दिली. आरोग्य अभियानातील कर्मचारी अनेक वर्ष अल्पमानधनावर कार्यरत असून ग्रामीण आणि शहरी भागात आरोग्य सेवा सुरळीत ठेवण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे त्यांच्या आंदोलनामुळे सर्वसामान्य रुग्णांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांचं स्पष्ट मत आहे की शासन निर्णयाची तत्काळ अंमलबजावणी करून सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलन मागे घेण्यात येणार नाही. त्यामुळे आता सरकारकडून कोणती पावलं उचलली जातात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
आम्ही आज गेली वीस वर्ष राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान या अभियानामध्ये गेली वीस वर्ष आम्ही कार्यरत आहोत. स- अ, सगळ्या प्रकारचे म्हणजे ए एन एम आहेत, डाटा ऑपरेटर आहेत, फार्मासिस्ट आहेत, एल एच पी आहेत, जी एन एम आहेत, विविध कॅडरचे आम्ही लोक गेली वीस वर्ष यामध्ये काम करतोय. आणि शासनाने गेली अ, मागच्या चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जो जी आर काढला की आम्हाला शासन सेवेत सामावून घेऊ, परंतु आज सोळा महिने होऊन पण अ, त्यावरती अंमलबजावणी केलेली नाहीये. तर आमची एकच मागणी आहे की अ, त्या जी आरचा शासनाने त्वरित विचार करून त्याची अंमलबजावणी करून आम्हाला सर्वांना शासन सेवेमध्ये घ्यावे. आणि कोविड काळामध्ये पण बरेच अ, सगळ्यांनी आम्ही अ, मेहनत घेतलेली आहे, त्याचा देखील अ, शासनाने विचार करावा. आणि जोपर्यंत आम्हाला शासन सेवेमध्ये घेत नाही तोपर्यंत समान काम समान वेतन द्यावे, एवढीच आमची या आंदोलनामागे अ, एक अ, उद्दिष्ट आहे.
हे काम बंद आंदोलन आजपासून जे चालू आहे, हे शासनाने राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत सर्व एकाहत्तर क्रेडरचे समायोजन करण्यासाठी चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढला होता. सदर जी आर नुसार वाहन चालक आणि चतुर्थ श्रेणीच्या कर्मचाऱ्यांचे समायोजन केले. उरलेल्या एकोणसत्तर क्रेडरचं समायोजन आज सोळा महिने झालेले आहेत तरी पण झालेलं नाहीये. ते तातडीने करावं किंवा त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी यासाठी आज हे काम बंद आंदोलन इथे आम्ही चालू केलेलं आहे. हे सदर काम बंद आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि जिथपर्यंत शासन आम्हाला या समायोजनाच्या बाबत कुठल्याही प्रकारचा ठोस पुरावा किंवा कागद देत नाहीत तिथपर्यंत हे काम बंद आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.